We want justice. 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 डॉक्टरांना न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टरांना न्याय मिळालाच पाहिजे. We want justice. We want justice. We want justice. सुरक्षा नाही, सेवा नाही. सुरक्षा नाही, सेवा. डॉक्टरांना न्याय मिळालाच पाहिजे. We want justice. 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 डॉक्टरांना न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टरांना न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टरांना न्याय मिळालाच पाहिजे. सुरक्षा नाही, सेवा नाही. सुरक्षा नाही, सेवा नाही. सुरक्षा नाही.
ज्या मागण्या आहेत संपाद्वारे त्या याच आहेत की प्रत्येक वेळा कुठेतरी अशी घटना घडते, आपण काही दिवस मोर्चा काढतो, संप करतो, काही दिवसांनी सगळे शांत होतात, काही दिवसांपर्यंत कुठली तरी घटना घडते आणि आणखी परत आपण तेच करतो. तर आमची एक मागणी आहे की हा कायदा खरंच आणायला पाहिजे की त्यामध्ये डॉ- डॉक्टरांना पण आणि महिलांना पण सुरक्षितता प्रोव्हाइड केली पाहिजे, यांना सिक्युरिटी गार्ड्स दिले पाहिजे, जे लोक नाईट ड्युटी असतात त्यांना सेफ्टी रूम्स द्यायला पाहिजे, इथे लाईटची वेल लिमिटेड एरिया असायला पाहिजे. ह्या आमच्या काही मागण्या आहेत ज्या पूर्ण व्हायला पाहिजे आता अ, संपाद्वारे.
दुसरं म्हणजे हे जे गुन्हेगार आहेत, जे बलात्कार करतात, जे रेप करतात, त्यांना शासनाची अशी शिक्षा दिली पाहिजे आणि अशी शिक्षा दिली पाहिजे का दुसरा माणूस ज्याच्या डोक्यातही जेव्हा येईल ना की आपण असं करावं, तेव्हा त्याचा थरकाप उठायला पाहिजे. अशी शिक्षा शासनाने मान्य केली केली पाहिजे. आणि हे जे प्रकरण घडलेलं आहे त्याचा आमच्याकडून अशी मागणी आहे की हे लवकरात लवकर जे गुन्हेगार आहेत ते सगळ्यांसमोर यावे. आणि आम्हाला फिमेल्स डॉक्टरांना फिमेल्स डॉक्टरांना हा लढा फक्त डॉक्टरांचा नाहीच आहे, हा लढा भारतातल्या नागरिकांसाठी आहे, भारतातल्या एका मुलीसाठी आहे. तर तिच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे. आणि हे सगळं करण्यासाठी आम्हाला मोर्चा काढावा लागतोय, आम्हाला आमचे सर्व्हिसेस बंद करावे लागतात. ही किती लज्जास्पद गोष्ट आहे. हे सगळ्या पॉलिटिशियन्सनी, सरकारने हे सगळं कन्सिडर केलं पाहिजे का आम्हाला आमचे सर्व्हिसेस बंद करून हे फक्त एका मुलीसाठी न्याय देण्यासाठी आम्हाला इथे रस्त्यावर यावं लागतंय.
आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये कोलकात्यात जो काही निर्घृण बलात्कार आणि हत्येचं प्रकरण झालं त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही सगळेजण इथे अ, प्रदर्शन करायला थांबलो आहे. गेले चार दिवस झालं आम्ही हॉस्पिटलमधील ओ पी डी आणि अ, अ, ज्या काही ओटीज आहेत त्यामध्ये रेसिडेंट डॉक्टर सहभाग घेत नसून या सर्व प्रदर्शनाला आम्ही आमचा संप संपाच्या मा मार्फत आम्ही याला निदर्शन करत आहोत. तरी आमची सर्व लोकांना हीच विनंती आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या लेवलवरती आम्हाला सपोर्ट करा की आमच्या सोबत असलेल्या महिला असतील, महिला डॉक्टर असतील किंवा बाकीचे सगळे स्टाफ नर्सेस असतील, या सर्वांना सुरक्षिततेची भावना यावी यासाठी तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीने शासनापर्यंत आमचा आवाज पोहोचवा आणि एक centralised health care protection act साठी एक मागणी जी आम्ही लावून धरली आहे ती पूर्ण करायला तुम्ही मदत करावी. आणि त्या एकतीस वर्षाच्या एका मुलीला, जी की तुमच्या घरची एक मुलगी असेल किंवा तुमची बहीण असेल, त्यांच्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करा की एक मुलगी जी शिकायला गेली आहे तिच्या आईवडिलांवरती काय सध्या परिस्थिती आली असेल. त्या मुलीची निर्घृण हत्या केली, बलात्कार करून तिला रूममध्ये टाकून देण्यात आलं. या सर्व प्रकरणामध्ये अजूनही तिथल्या गव्हर्नमेंटनी आणि तिथल्या प्रशासनाने सुरुवातीला त्याला सुसाईड म्हणून सांगितलं, त्यानंतर त्या मुलीला सायकोसिस सांगितलं, त्यानंतर समजून येत आहे की ते एक मर्डरची केस असेल आणि कदाचित त्यापेक्षा मोठी कुठली तरी गोष्ट असावी. तरी आमचं एवढीच मागणी आहे की त्या मुलीला, तिच्या घरच्यांना आणि तिथे काम करत असलेल्या सर्वच डॉक्टरांना योग्य तो न्याय मिळावा. त्यांच्यावरती जे परवाच्या दिवशी तीनशे ते चारशे गुंडांचा मारा झाला, तिथे जाऊन त्यांनी जो दंगा केलेला आहे त्याच्या विरोधामध्ये ॲक्शन घेतल्या जावी, सीबीआयकडे हा प्रकरण वर्ग करण्यात यावं आणि सेंट्रलाइज्ड हेल्थ केअर प्रोटेक्शन ॲक्टची तुम्ही एक निर्मिती करण्यात यावी, ही आमची मागणी आहे, ती पूर्ण करावी.